नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
मी समर्थ सोशल फाउंडेशनच्या विस्तार अधिकारी मी नाईक सर आणि आमचे senior PRO mister Dilawar Bamnekar sir, आमचेच मित्र यांना एक आम्ही औषध दिलं होतं आपल्या संस्थेचं, समर्थ सोशल फाउंडेशनचं, आणि आपण त्या औषधाविषयी त्यांनाच विचारून आपण आता माहिती घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव काय म्हटलं?
श्यामलिंग ज्योतप्पा किल्लेदार.
ओके. राहणार कुठं?
बोरगाव.
बोरगाव.
तालुका निपाणी.
हां. तुम्हाला म्हणजे शुगरचा प्रॉब्लेम झाला होता काय?
होय, शुगरचा प्रॉब्लेम. बरेच औषध घेतले मी, काही उपयोग झाला नव्हता. मला जवळजवळ 10 वर्ष झालं शुगर होतं.
अरे बापरे, हां.
औषध घेतलं त्यापूर्वी तेवढंच कमी होणार. औषधाने हे झालं की आणि म्हणजे प्रत्येक महिन्याला वर चढ वर चढ होत होतं.
मग तुमची शुगर किती असायची?
ते काय 350च्या पुढंच असणार सर.
ओके ओके एवढी होती. मग तुमच्या लक्षात आमच्या दिलावर यांच्या माध्यमातून आपण Antox T आणि Antox D हे औषध घेतला आणि आता औषध घेऊन किती महिने झालं आणि काय रिझल्ट आला?
आता 1 महिने 4 दिवस झाला सर. आता ज्यावेळेस स्टार्ट केलं त्यावेळी 250 होतं, आता 70वर माझं शुगर आलं.
अरे वा, छान छान. अरे वा. म्हणजे तुम्हाला चांगला रिझल्ट आला.
एकदम एकदम अगदी बेस्ट.
शुगर
मला तुम्ही लवकर भेटायला पाहिजे होतं, जर लेट न भेटला तरी पण लेट न भेटणार चांगलं झालं.
नाही, चांगलं झालं, ती बी गोष्ट चांगली आहे सोडा. आणि खरोखरच मग तुम्हाला ह्या आमच्या औषधाचा रिझल्ट आलेला आहे आणि तुम्ही दुसऱ्या अजून आपले जे मधुमेह व्यक्ती असतील किंवा जे अनेकांना डायबिटीज आहे त्यांना तुम्ही या औषधाच्या माध्यमातून काय सांगाल?
सांगणार की अगदी व्यवस्थित आहे, साईड इफेक्ट काय नाही, इंग्लिश गोळीपेक्षा हे चांगला आहे. तुम्ही पण चालू करा.
ओके ओके
हा, एक महिनाभर घ्या, तुम्हाला रिझल्ट पटलं तर पुढचं चालू करा.
नाही, बरोबर आहे.
हा?
बरोबर. म्हणजे एकंदरीत तुम्ही अगदी समाधानी आहात.
अगदी अगदी समाधान आहे. काय problem नाही.
ओके सर, धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.